नमस्कार, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे 22 एप्रिल 2024, जागतिक पृथ्वी दिवस किंवा earthday म्हणून आपण साजरा करतोय. या निमित्ताने आपल्यासमोर पुन्हा एकदा व्यक्त होतोय, कारण पृथ्वी आहे हा एक निव्वळ ग्रह नसून आपल्या सगळ्यांचं वास्तव्याचं ठिकाण आहे आणि ज्या ठिकाणी आपण राहतो ते ठिकाण सुंदर असावं, स्वच्छ असावं, प्रदूषण विरहित असावं असं आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं. तर पृथ्वी दिन हा 1970 साली पहिल्यांदा सुरू झालेला. याचं कारण होतं की एका मॅसिव्ह ऑइल स्पिलेज झालं होतं, मॅसिव्ह ऑइल लिकेज झालं होतं सांटा बार्बारा या ठिकाणी आणि तेव्हापासून अमेरिकेमध्ये काही सुजाण नागरिकांनी एकत्र येऊन याच्याविषयी अवेअरनेस निर्माण करण्यासाठी म्हणून पुन्हा एकदा याची सुरुवात केली. तेव्हापासून 22 एप्रिल हा दिवस पृथ्वी दिन किंवा earthday म्हणून साजरा केला जातो आणि जवळपास 192पेक्षा जास्त देशांमध्ये अब्जावधी लोक हा दिवस साजरा करत असतात. याचा उद्देश काय आहे तर अवेअरनेस पसरवणे आणि क्रिटिकल एन्व्हायरमेंटल चेंजेस जे होत आहेत, म्हणजे हवामानामध्ये बदल असेल, तापमानामधील बदल असतील, ऋतूंमधले बदल असतील, म्हणजे अपरिहार्य बदल, म्हणजे ज्या प्रकारे आता उन्हाळ्याचा आपण त्रास अनुभवतोय, बर्फ वितळायचे अनुभव घेतोय, सुनामी येत आहेत, हे सगळे प्रदूषणाचे परिणाम सध्या आपण भोगत आहोत. तर आपला जो पृथ्वी हा ग्रह आहे हा 4.5 अब्ज वर्ष जुना आहे आणि सध्याची जरी तुम्ही गुगलवर जाऊन सर्च केलं तरी पण beat the plastic to save the earth हे मॉडेल आहे, हे स्लोगन आहे. हे स्लोगन आज गुगलसुद्धा त्यांना महत्त्वाची वाटते. तर आता पुन्हा एकदा विषय येतोय, हा प्लास्टिकचा विषय आहे, कारण ज्या प्रमाणामध्ये प्लास्टिकची भर पडते दैनंदिन आयुष्यामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये, ही प्लास्टिकची भर आपण पृथ्वीतलावर निर्माण करतोय आणि प्लास्टिकसारखं विषारी दुसरं काहीच नसावं. याचं कारण असं आहे, कारण विष हे माणसाला त्वरित मारतं, परंतु प्लास्टिक जे आहे हे संपूर्ण पृथ्वीला हळूहळू मारतंय. हे एक स्लो पॉयझन आहे. आता हे प्लास्टिक आहे, या प्लास्टिक, प्लास्टिक आणि प्लास्टिक याचं उत्पादन थांबत नाही आहे, याचा यूज थांबत नाही आहे. आता हा सगळा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. याचं कारण असं आहे की कुठेतरी एंड युजर आहे, हा एंड युजरला अवेअरनेस नाही आहे.
एकाने बोलून काय होणार, एकाने याच्यामध्ये बदल करून काय होणार, एकाने याच्यावर व्हिडिओ बनवून काय होणार, किंवा ठराविक समूहाने करून काय होणार, पण कुठेतरी सुरुवात तर होईल. असं म्हणतात की सुरुवात ही नेहमी स्वतःपासून असावी. आता हे जे प्लास्टिक आहे, असं शास्त्रज्ञांनी शोधून काढलं आहे की 11 मिलियन मेट्रिक टन एवढं प्लास्टिक दरवर्षी समुद्रामध्ये जात आहे. आकडा पुन्हा एकदा ऐका, 11 मिलियन मेट्रिक टन एवढं प्लास्टिक समुद्रामध्ये दरवर्षी जातं. आता हे जर प्लास्टिक दरवर्षी समुद्रामध्ये जात असेल एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये, तर पाणी तयार होण्याची प्रक्रिया आहे, बाष्पीभवनाची प्रक्रिया आहे, समुद्री जीवांचं आयुष्य आहे, या सगळ्या गोष्टींवर परिणाम होणार आहेत. आणि ज्या वेळेला मनुष्याच्या मध्ये रक्तामध्ये असलेल्या गाठीमध्ये ज्या वेळेला डॉक्टरांना किंवा शास्त्रज्ञांना मायक्रोप्लास्टिक सापडलं, त्यावेळेला ही खऱ्या अर्थाने सगळ्यांसाठीच धोक्याची घंटा होती. आजपर्यंत आपण ऐकलं असेल की जनावरं प्लास्टिक खातात आणि मग त्यांना मरण पत्करावं लागतं, पण हे मायक्रोप्लास्टिक नावाचा जो शत्रू आहे, इथून पुढे संपूर्ण मानवजातीला भेडसावणारा सगळ्यात मोठा शत्रू आहे. तर आता हे जे प्लास्टिक आहे, याचं अडचण अशी आहे की याचं जैव विघटन होत नाही, म्हणजे बायोडिग्रेडेबल हे प्लास्टिक नसतं. त्याच्यामुळे पृथ्वीच्या पोटामध्ये, जमिनीवर किंवा आतमध्ये समुद्रामध्ये लाखो वर्ष हे प्लास्टिक तसंच्या तसं पडून राहतं, याचं विघटन होत नाही. आता सिंगल यूज प्लास्टिकला नो का म्हणायचं आहे, तर हे समुद्रामध्ये जाऊन बसतंय, समुद्राच्या तळाशी जाऊन बसतंय. त्याचबरोबर स्थलीय जीव म्हणजे पृथ्वीवरचे जीव यांना याचा धोका आहे, याच्यामुळे रासायनिक प्रदूषण वाढतंय. त्याचबरोबर आता म्हटल्याप्रमाणे मायक्रोप्लास्टिकचा इव्हन धोका माणसाला आहे. माणसाच्या रक्ताच्या गाठींमध्ये मायक्रोप्लास्टिक सापडले, तर यासाठी आपण एकच करू शकतो, say no to single use plastic. त्याचबरोबर हे जे इको फ्रेंडली व्यवसाय आहेत यांना प्रोत्साहन देणे गरजेचं आहे, जसं की जूट बॅग या यूज केल्या पाहिजेत आणि कंटेनर रिफिल, पाण्याच्या बॉटल्स असतील किंवा अशा गोष्टी असतील की ज्या वारंवार आपण वापरू शकतो, अशा प्लास्टिकला आपण ॲटलिस्ट सध्या तरी येस म्हणू शकतो. हा छोटासा व्हिडिओ आज आपल्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी एक अवेअरनेस करण्यासाठी कसा वाटला ते कमेंट करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. असंच प्रेम करत राहा. धन्यवाद.